नमस्कार, Swarnika's Recipes Marathi या चॅनल तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी केसांसंबंधित रेसिपी घेऊन आलेली आहे. केसांच्या सगळ्या समस्या तुमच्या दूर होतील, जसे की माझ्या पण झालेल्या आहेत. असं मला पण वाटतं की तुमच्या पण हव्यात आणि प्रत्येक गृहिणीला ही समस्या असते केसासंबंधित, तर त्यासंबंधित हा माझा आजचा व्हिडिओ आहे. माझी छोटी मुलगी आता 1.5 वर्षाची आहे. माझं सिझरिंग झालं होतं, सिझरिंग माझी डिलिव्हरी झाली होती आणि त्यानंतर माझे केस फार गळायला लागले आणि मी खूप टेन्शनमध्ये गेली होती. आणि तेव्हा मी एक माझा फोटो पण काढला होता, माझ्या बहिणीला पाठवला होता की हे बघ माझे केस असे झालेत आणि खूप गळत आहेत. आणि तो फोटो मला आत्ता या ठिकाणी असा उपयोग आहे मला कधी वाटलंही नव्हतं. आता माझ्या चॅनल नुकतेच 3 महिने झालेले आहेत, माझं चॅनल अजून नवीन आहे. पण कधी आपण म्हणतो ना की एखादी गोष्ट आपल्याला कधी आणि कशी उपयोगी पडेल, तसा हा फोटो बघा मी तेव्हा काढला होता, पण त्याचा मला आज फायदा झाला. तर तुम्ही पाहू शकता माझे केस जे आहेत कसे छान झालेले आहेत, म्हणजे अजून पण छान होतील. आणि असे छोटे छोटे केस पण आलेत बघा, तुम्हाला वाटत दिसत असेल, असे काही काही केस पण आहेत जे असे उभे राहिलेले आहेत बघा. तर मी लिंबू लावलं, त्याच्यानंतर मला खूप छान म्हणजे छान फरक पडला. तुम्ही पाहू शकता, तो फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला अजून पण म्हणजे समजेल की खरंच ॲक्च्युअल केस कसे झाले होते आणि आता कसे झाले आहेत. एक 6-7 महिने झाले म्हणजे मी वापरते, तर मला खूप छान रिझल्ट आला. केस पण माझ्या गळाचे थांबले, पण थोडेसे दाट आणि थोडे जाडसर होतात, थोडे असे राठ होतात केस लिंबामुळे, पण छान उपयोग होतो. तर पुढचा जो व्हिडिओ आहे तुम्ही पाहून घ्या आणि तुम्हाला घरी ट्राय करा. तुम्हाला वाटलंच नको तर नका लावू. कसं माहिती आहे का, आपण लिंबूचं पाणी पितो, आपल्या शरीरासाठी खूप चांगलं असतं आणि लिंबाने आपल्याला खूप एनर्जी पण येते. जर तो लिंबू आपल्या पोटामध्ये जातो, आपल्याला त्याच्यापासून काय अपाय होत नाही, उलट आपल्याला चांगलंच राहतं, आपली इम्युनिटी पॉवर चांगली वाढते. तर तो केसांना लावल्याने आपल्याला काही समस्या होणार आहे, असं एक उदाहरण दिले मी तुम्हाला की आपल्या पोटामध्ये गेल्याने जर आपल्याला काही प्रॉब्लेम होत नाही तर केसांना लावल्याने काही प्रॉब्लेम होणार आहे. तर तो तुम्ही लावून बघा, मी सांगते म्हणून, कारण मला चांगला रिझल्ट आला, माझ्या मुलीला पण मी लावले. आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहून घ्या, तुम्हाला समजेल. तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडलाच तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नमस्कार. हे बघा, हा जो व्हिडिओ आहे याचा व्हिडिओ मी अगोदर अपलोड केला होता 25 मार्च रोजी की लिंबू कसा स्टोअर करावा. तर त्यातलेच हे लिंबू आहेत, मी घेतलेले आहेत बघा. हे बघा, हे जे पांढरं आहे ते जे तेल लावलं होतं आपण खोबरं तेल, ते आळलेलं आहे. तर हा लिंबू आपण आता घेणार आहोत. तर फ्रीजमधनं काढल्यामुळे काय होतं, याचा आतला जो रस असतो तो गोठलेला असतो. एक 10 मिनटं आपण याला पाण्यामध्ये ठेवणार आहोत, मग यांचा वापर करणार आहोत. हे बघा, तर लिंबू आपण पाण्यातून काढले बघा कसे ताजे टवटवीत दिसतात. एक महिना होत आला यांना, पण बघू शकता तुम्ही कसे आहेत. काय काय खराबही होतात, असं काही नाही, जे आहे खराब ते काढून ठेवलेत मी. पण हे असं बघा आहेत ना फ्रेश, म्हणजे बघा एक महिना होत आला पण लिंबू कसे आहेत अजून. तर आपण ह्याला कापून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कापू शकता. याच्यातले फक्त आपल्याला बिया काढायचे आहेत, आपल्याला सालासकट लिंबू घ्यायचा आहे. आपण यातल्या बिया काढलेल्या आहेत, आपण ह्याला कापून घेणार आहोत. गेले म्हणजे मी जे आहे 7 ते 8 महिने झाले ह्याला कंटिन्यू वापरत आहे. आठवड्यातून एकदाच लावते मी केस धुतानाच फक्त.
हे बघा, हे कापून झालेले आहे. याचे डाग जर किचनला पडले तर निघत नाही. हे बघा, आता हा डाग 1 महिना झाला आहे हा मिक्सरच्या भांड्याचा, तो अजूनही जात नाही आहे. तर तुम्ही हे कापता वेळेस थोडीशी सावधानगी बाळगा की ह्याला लागणार नाही आपल्या किचनला, कारण डाग निघत नाहीत लिंबाचे लवकर. तर हा अनुभव जो आहे तो माझा स्वतःचा वैयक्तिक असा अनुभव आहे. माझी मुलगी 8 वर्षाची, मी तिला पण हे केसांसाठी लावते आणि मला पण. डिलिव्हरी झाल्यानंतर माझे केस खूप गळायला लागले होते अक्षरशः, इतकी म्हणजे की जसं इतकं म्हणजे मला नैराश्य आलं होतं की असं वाटायचं आता टक्कल होतं की काय. खूप माझे केस गळत होते, म्हणजे मी खूप असं टेन्शनमध्ये राहायचे की काय करू केसांना, काय करू केसांना. असंच मला एका गृहिणीने म्हणजे असंच माझी मैत्रीण म्हणा किंवा एखादे आपल्या एरियातले एखादं कोणीतरी म्हणजे असं कोणीतरी आहे एक व्यक्ती की तिने मला सांगितले की लिंबू लावून बघ, लिंबाने होतो फरक. तर मी तेव्हा ह्या पद्धतीने लिंबू लावला तर खरंच मला रिझल्ट आला. पहिल्या दिवशीच मला 25% रिझल्ट आला आणि त्याच्या पुढच्या वेळेस तर 50%च म्हणा. आणि आता मी 7-8 महिने जर लावते तर माझे केस गळत नाही, उलट खूप छान ग्रोथ करतायत, म्हणजे छान वाढत आहेत. पण एवढंच आहे की आणि जरा केस चरबट होतात आपले, थोडेसे जे आपले नॉर्मल केस असतात ते थोडे चरबट होतात, एवढंच फक्त थोडंसं सांगू शकते. पण हे वापरताना मी पण दोघा तिघांना सजेस्ट केले की लिंबू लावा तुम्ही, मी केसांना तेच लावते. पण त्याच्यामध्ये मला दोघं तिघं असं पण म्हणाले की की लिंबांमुळे केस पांढरे होतात, असं होतं. तर आताचं हे बघा की आजकाल लहान लहान मुलांचे पण केस पांढरे होतात, तर त्यांना तर आपण लिंबू लावत नाही. हे सगळ्या केसांच्या ज्या रचना असतात, बदल असतात, ते आपल्या शारीरिक ह्याच्या व्याधीमुळे होत असतात. की वरतून केसांना काहीतरी लावल्यामुळे केस पांढरे होऊ शकतात किंवा असं तर मला काही वाटत नाही, कारण मी स्वतः वापरत आहे आणि आता माझा 38 वय आहे, पण माझा अजून एकही केस काळा झालेला आहे, म्हणजे सॉरी पांढरा <laughs> झालेला नाही. सगळे केस माझे पांढरेच काळेच आहेत. अजून माझा एकही केस म्हणजे असा पिकलेला नाही आहे. आता लहान लहान मुलांचे केस पिकतात, म्हणजे शरीरावरती असतं, याच्यामध्ये काही तुम्ही लावणं किंवा न लावणं याच्यावर काही हे नाही आहे. आता रेसिपी तर मी रोज बनवतच असते तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नवीन नवीन, पण म्हणलं हे हा पण एक अनुभव तुमच्यासोबत शेअर करा म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर आता हे लिंबू जे आहे आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. आपल्याला लिंबू जे आहे पूर्ण सालासकट घ्यायचा आहे, आपण सालासकट त्याला बारीक करणार आहोत. हे बघा, अशी बारीक करून घ्यायचं आपल्याला, मसाला जसा वाटण वाटतो तसं सेम वाटायचं आहे. हे आंघोळीच्या अगोदर आपल्याला लावून घ्यायचं आहे, कारण हे पूर्ण केसांना जसं आंघोळीच्या अगोदर लावायचे 10 मिनिटं केसांना. म्हणजे तुम्ही जेव्हा केस धुणार असाल, कधी कधी आपण आंघोळीनंतर पण केस धुतो, तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, केस धुण्या अगोदर 10 मिनिटं लावायचे, पण कोरड्या केसांना लावायचे, केस ओले नाही करायचे. कोरड्या केसांना हा लिंबू लावायचा, चांगला चोळू चोळू लावायचा संपूर्ण केसांना आणि एक 10 मिनिटं केस बांधून ठेवायचे आणि त्यानंतर मग केस धुवून काढायचे. पण केस धुतल्यानंतर पण हे लिंबू लगेच निघत नाही केसांमध्ये, जसं आपल्याला वाटतं की डॅन्ड्रफच आहे की काय, असं पूर्ण केसांना चिटकून राहतं, कारण हे खूप बारीक केलेलं असतं त्याच्यामुळे लवकर निघत नाही केसांना. तुम्ही शॅम्पूने धुतलं किंवा साबणाने धुतलं तरी लगेच नाही निघणार. जेव्हा तुमचे पूर्ण केस सुकतील त्यानंतर तुम्ही जेव्हा केस विंचराल ना तेव्हा ते ॲटोमॅटिक कंगव्याद्वारे सगळं निघून जातं, केसांमध्ये काही राहत नाही. पण एवढंच की हे पूर्ण वाळल्याशिवाय केसांमधून निघत नाही. आणि तुम्ही रोज जर आंघोळ करताना पाण्यामध्ये जर लिंबू टाकून लिंबू पिळून म्हणजे आंघोळ जर केली तर तुमची स्किन जी आहे खूप छान राहते आणि एक 8 दिवसामध्ये तुम्ही बदल बघू शकाल की तुमची स्किन पण खूप उजळलेली असेल, पहिल्यापेक्षा जास्तच उजळलेली असेल.
लिंबाचे खूप सारे फायदे आहेत, केसांसाठी खूपच चांगला आहे. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. मी स्वतः ट्राय करते आणि ह्याच्याने साईड इफेक्ट असा काही होणार तर नाहीच आहे, कारण मी 7 ते 8 महिने झाले लावते आणि शिवाय माझ्या मुलीला पण लावते. 8 वर्षाची माझी मुलगी आहे, तिला पण लावत आहे. तिचे पण केस मध्यंतरी गळत होते, त्याच्यामुळे मी तिला पण लावते आता दर आठवड्याला. म्हणजे आता हे दोघींसाठी मी केलेलं आहे. त्याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही पातळही करू शकता. तर हा जो अनुभव आहे आमच्या दोघी मायलेकींचा अनुभव आहे, तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला वाटल्यास योग्य तर तुम्ही लावू शकता, तुम्हाला नाही आवडत तुम्ही नका लावू, म्हणजे फोर्स नाही आहे, फक्त एक अनुभव जो आहे मी माझा तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. आणि बघा, मी केसांसाठी हा शॅम्पू वापरते, गेली 2 वर्ष झालं वापरते हा कंटिन्यूसमध्ये. पुन्हा कोणीतरी क्वेश्चन करेल की तुम्ही केसांसाठी शॅम्पू कुठला वापरताय, म्हणून अगोदर सांगून ठेवते हा वापरते आणि रिझल्ट मला चांगला आला. बाकी शॅम्पू कोणताही वापरा, शॅम्पूने काही इफेक्ट नाही होत. शॅम्पूमुळे काही केस वगैरे गळत असं काही नाही, ते आपल्या शरीराच्या आतील बदलामुळे होत असतं केस वगैरे गळणं. असं साबण किंवा शॅम्पू यांचा काही मोठा हात नसतो. आणि केसांसाठी तेल मी हेच वापरत आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मी दुसरं कोणतंच तेल वापरत नाही, कारण केस जेवढे एवढे गळत होते माझे तेव्हा मी खूप सारे तेल वापरून पाहिले. म्हणजे जसं आपण सगळ्याच गृहिणी चिंतित असतो की आता माझे केस गळायला लागलेत, आता मी काय करू, म्हणजे आपण खूप सारी चिंता सतवते. त्यावेळेस मी खूप सारे प्रोडक्ट वापरून पाहिले तेलाचे, तर मला काहीच रिझल्ट नाही भेटला, उलट माझे जास्त तेल केस गळायला लागले. पण मी पुन्हा पॅराशूटच वापरते आता, गेली 1-1.5 वर्ष झाले मी हेच वापरते आणि मला चांगला रिझल्ट पण आहे. तर चांगल्या गोष्टी करायच्या म्हटलं त्याला टीका करणारे पण भरपूर असतील, तर त्याच्यामुळे मी सांगू शकते की फक्त मी माझा अनुभव सांगत आहे जो मी माझ्यावरती प्रयोग केला आहे. तर तुम्हाला यातनं करायचं असेल तर करा किंवा नाही करायचं तर नका करू, असं काही फोर्स नाही आहे. हा अनुभव माझ्या एकटीचा असल्यामुळे 100 जणांना जरी फायदा नाही झाला तर नक्कीच 10 जणांना तरी नक्कीच होऊ शकतो. पण खरंच मी वापरते, त्याच्यामुळे तुम्ही वापरू शकता, काहीच नाही. एकदा ट्राय करायला काही हरकत नाही. एकदा लिंबू केसाला लावल्यामुळे काही केस लगेच तुमचे जाणार नाहीत, उलट जाणारे केस जागेवरच थांबणार आहेत आणि नव्याने अजून दुसरे उगवणार आहेत. तुम्हाला जर काही अजून काही प्रश्न असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहा, मी तुम्हाला तिथे रिप्लाय देईल. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुमच्या जवळच्या व्यक्तींना पण सांगा, हा उपयोग नक्कीच फायदा ठरेल. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, धन्यवाद.